हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत की एक असं कसं सांगू मी तुम्हाला आता, खूप अशी डेंजरस अशी जागा आहे. त्या ठिकाणी आम्ही आलो आहोत. तर तुम्हाला बघायला भेटेल, इथे एक मोठा डॅम आहे आणि त्या डॅम आणि ही नदी आहे. तर हा इथे एक गाव आहे पनवेलच्या इकडं, माथेरानच्या पायथ्याशी अगदी. तो तिकडं बघायला गेले तर तो माथेरानचा तो डोंगर आहे, तो माथेरानचा डोंगर आहे. या साईडला गेले तर तो श्री हाजी मलंगगड आहे या साईडला. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो या नदीचं पात्र किती मोठं आहे बघा. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाईज, खरंच खूप मोठं असं पात्र आहे. तो तिकडे डॅम आहे, ते त्या डॅमचे दरवाजे आहेत आणि हे एवढं मोठं पात्र आहे. हे सध्याची आता यांनी ह्या गावामध्ये जाणारा रस्ता आहे, एक छोटीशी अशी वाट केलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर पावसाळी इकडं खूप असं पाणी असतं भरभरून, जवळ नाही नाही बोलता तरी दहा वीस फूट एवढं उंच पाणी वाहत असतं इथून. या पाण्याचा स्रोत आहे. तर त्या ठिकाणी मी आता उभा आहे. पावसाळी हे तुम्हाला बघायला भेटेल आणि खूप बरीचशी लोकं इकडं फिरण्यासाठी पण येतात पावसाळी. तर तुम्ही सुद्धा येऊ शकता, बघू शकता. हे बघा, हे पाणी असं छोटं छोटं पाणी वाहतं. आता हे डॅममधनं येणारं पाणी आहे, तर तुम्ही बघू शकता बघा. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आता उन्हाळी काय इकडे येऊ नका, पावसाळी एकदा नक्की तुम्ही भेट द्या येऊन. खरंच खूप छान आहे, पावसाळी एकदम बघण्यासारखी आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि तुमच्या भावाला भरभरून प्रेम द्या. चलो बाय.